शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे.
याचाच अर्थ संजय मंडलिक यांना त्यांचा पराभव निश्चित या ठिकाणी दिसतोय.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशातलं राजकीय वातावरण तापलंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. कोल्हापूरमधून शाहू महाराजांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यासाठी शरद पवारांचा पुढाकार असल्याची चर्चा आहे. अशातच शिंदेंच्या एका खासदारानं मात्र शरद पवारांवर टीका केली आहे. शाहू महाराजांना निवडणुकीत उभं करणं हे शरद पवारांचं षडयंत्र असल्याची टीका खासदार संजय मंडलिक यांनी केली आहे.
sharad pawar साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते नेणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. मग शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय वा काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली.
शाहू महाराज म्हणाले की उमेदवार पुढचा कोण आहे काही फरक पडत नाही, एक विचाराला घेऊन आपण ही लढाईला आता सामोरं जातो. काल मेळावा देखील त्यांनी घेतलेला आहे.
नाही, खरं बोलले, ही काही व्यक्तिगत लढाईच असू शकत नाही, ही दोन आघाड्यांची लढाई असेल. मी आमची आघाडी देशामध्ये सत्तेवर जाणार का तुमची आघाडी जाणार, तीच लढाई आहे. अत्यंत सरोदे साहेबांना मी धर्मांतरविरुद्ध लढताना, ज्योतिष स्वतः याच्याविरुद्ध लढताना बघितले. आता ते स्वतःच ज्योतिष कधी झाले मला माहिती नाही. आणि विशेषतः आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रकाश आंबेडकर साहेबांचं नाव त्या यादीत घेतले. प्रकाश आंबेडकर साहेब हे विकासासाठी झटणारे एक तडफदार आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचा विचार त्यांनी ज्यावेळी घेतला आणि त्यांनी मला ज्यावेळी शिंदे साहेबांच्याकडे नेलं तर निश्चितपणानं माझ्या उमेदवारीसाठी प्रयत्न करणारे एक प्रमुख नेते म्हणून ते आहेत, ते दुसऱ्या बाजूला जाणार नाहीत, माझा ठाम विश्वास आहे.
तर शरद पवारांवरील आरोपाला पवारांच्या एका नेत्यानं चोख प्रत्युत्तर दिलंय. संजय मंडलिक यांना आपला पराभव दिसत असल्यानंच त्यांच्याकडनं असली बालिशपणाची वक्तव्य होत आहेत अशी टीका प्रशांत जगताप यांनी केली आहे.
कोल्हापूरचे पळपुटे खासदार संजयजी मंडलिक यांनी आज पवार साहेबांवर टीका केलेली आहे. जे मुळात गद्दार आहेत, बापदादांच्या पुण्याईवर काही काम न करता मागची दहा वर्ष मतदारसंघावर निवडून आले, त्यांनी अशा प्रकारची भाषा करणं हे एकूणच बालिशपणाचं आहे आणि एकूण बावळटपणाचं सुद्धा लक्षण आहे. छत्रपती शाहू महाराज हे एकूणच महाराष्ट्रासाठी आणि जगातल्या सर्व सर्व शिवप्रेमींसाठी खूप मानाचं आणि एकूणच आदराचं स्थान आहे. छत्रपती शाहू महाराजांनी निवडणूक लढवावी का नाही लढवावी हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्याबरोबरचे असणारे सलोख्याचे संबंध, त्याचबरोबर समाजकारणात आणि महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीसाठी केलेलं एकत्रित काम, हे जर संजय मंडलिकांना काहीतरी त्या ठिकाणी छोटं वाटतंय आणि त्यासाठी त्यांना पवार साहेबांवर टीका करायची वाटते, याचाच अर्थ संजय मंडलिक यांना त्यांचा पराभव निश्चित या ठिकाणी दिसतोय. मंडलिकांसारख्या या ठिकाणी बाजारबुणग्यांनी भाषा वापरताना व्यवस्थित वापरावी असा इशारा या निमित्त मी त्यांना देऊ इच्छितो. होय, या ठिकाणी कोल्हापूर हे छत्रपती शाहू महाराजांना मानणारं कालही होतं, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. याची काळजी आणि याचं गांभीर्य ओळखून इथून पुढे आपण अशी भाषा करावी अशा प्रकारचा त्यांना मी थेट इशारा दिला.
निवडणुकीच्या काळात हे आरोप प्रत्यारोप आता आणखी तीव्र होताना दिसणार आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, संजय मंडलिक यांना पुन्हा संधी मिळेल? कोल्हापूरचा खासदार कोण असेल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. दुर्वा दळवीसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.